नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मुंबईचा फेमस बटाटे वडा. शहरात तुम्हाला जागोजागी प्रत्येक गल्लीत बटाटे वड्याच्या गाड्या दिसतील. आज आपण त्याहीपेक्षा उत्तम चवीचा बटाटे वडा घरी कसा करायचा हे पाहणार आहोत. आपल्या घरी मुलांचे वाढदिवस असोत किंवा किटी पार्टी, या पद्धतीने जर तुम्ही बटाटे वडे पार्टीमध्ये केलात तर सगळेच तुमची तारीफ करतील. अशाच पार्टीसाठी करता येणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी वड्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारा ते पंधरा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये दीड इंच आलं घालूया आणि मग चार ते पाच कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या. इथे मी कमी तिखट हिरव्या मिरच्या वापरल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा कमी तिखट वापरू शकता. यानंतर एक टेबलस्पून अख्खे धणे घालायचे आहेत. अख्खे धणे अवश्य घालायचे, त्याने बटाटे वड्याला अजूनच छान चव येते. आता आपण हे मिक्सरला लावून जाडसर ठेचा तयार करून घेणार आहोत. यामध्ये वाटताना अजिबात पाणी घालायचं नाहीये. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलंय. तेल हलकं गरम झालंय आणि गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवलेली आहे. यामध्ये आपण एक टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. राई फुलून आली की अर्धा टीस्पून जिरं घालायचं आणि मग दहा ते बारा ताजी कढीपत्त्याची पानं घालायची. आणि यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा. गॅसची फ्लेम लो करायची आहे, हिंग करपू नये म्हणून. आणि लगेचच आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेला जाडसर ठेचा घालायचा आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो मिडियम करूया आणि ठेचा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला हे तयार करून घेतलेलं वाटण दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे, कारण आलं लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. सतत असं ढवळत राहायचं म्हणजे मग तो तळाला लागणार नाही. आपण हे जे वाटण तयार करून घेतलंय त्यामुळेच बटाटे वड्याला छान चव येते. बघा, आपण तयार करून घेतलेलं वाटण मी दोन मिनिटं अगदी छान परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून परिपूर्ण स्वादची सेलम हळद घालणार आहोत. हळद खूप जास्त घालायची नाहीये, फक्त पाव टीस्पून घालायची आहे. रंग आणि चवीला अप्रतिम असलेली हळद तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. हळद फक्त फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आता आपण गॅसची फ्लेम लो करून उकडून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. इथं मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि त्यानंतर त्याची सालं काढून हातानेच कुस्करून घेतलेले आहेत. पाच बटाटे म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर सहाशे ग्राम होतील. आता आपण फोडणीमध्ये बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, खूप जास्त पण ढवळत राहायचं नाहीये. सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स होतील अशा पद्धतीने ढवळून घेऊया. फोडणीमध्ये तेल घालताना पण बेताचंच घालायचं आहे. तेल जरी खूप जास्त झालं तरीही भाजी आपली मोकळी न होता खूप जास्त चिकट बनते आणि जेव्हा मग आपण वडे तेलामध्ये सोडतो तेव्हा ते आपल्याला व्यवस्थित सोडता येत नाहीत.
कुस्करून घेतलेला बटाटा फोडणीमध्ये मिक्स करून झालाय. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एकदा भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे आपण यामध्ये घातलेलं मीठ भाजीला व्यवस्थित लागेल. आणि मग आपण लो फ्लेमवर भाजी फक्त दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत, यावर झाकण न ठेवता. दोन मिनिटं भाजीला वाफ काढून घेतली. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटांमध्ये मी भाजी एक वेळ तळापासून ढवळून घेतलेली होती, म्हणजे मग ती तळाला लागत नाही. आणि कोथिंबीर मिक्स करून झाली की आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण ही तयार भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ती गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. आपण तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी आता पूर्णपणे गार झालेली आहे. आपण आता याचे वडे करूया. बघा, भाजी खूप जास्त ओलसर झालेली नाही आहे किंवा चिकट पण झालेली नाही आहे. आपल्याला हवी तशी अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिमच झालेली आहे. आता आपण वडे करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही असे गोल वडे करू शकता किंवा मग चपटे करू शकता. मी चपटे करणार आहे. वडे थोडेसे चपटे केले म्हणजे कढईमध्ये तेल कमी असलं तरीही ते व्यवस्थित तळता येतात. गोल वडे असतील तर ते वडे बुडण्या इतपत आपल्याला कढईमध्ये तेल ओतावं लागतं. वडे मी खूप जास्त मोठे पण करणार नाही आहे, अगदी मध्यम आकाराचे ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे वडे करू शकता. बघा, दुसरा वडाही तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. बघा, फक्त पाचच मिनिटांमध्ये मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आपण इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर सोळा वडे तयार झालेले आहेत आणि वडे मी अगदी खूप जास्त मोठे केलेले नाही आहे किंवा अगदी बारीक पण केलेले नाही आहेत. इथं मी भांड्यामध्ये दीड कप बेसन घेतलं आहे. कप भरून घेताना मी हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी बेसन चाळून घेतलं. बेसन चाळून घेतलं म्हणजे जेव्हा आपण याचं मिश्रण तयार करतो त्यामध्ये गाठी होत नाहीत. दोन चिमूट हळद आणि दोन चिमूट मीठ घालायचं. फक्त दोन चिमूटच मी इथं मीठ घेतलेलं आहे. मीठ हळद यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण बटाट्याच्या भाजीमध्ये पुरेसं मीठ घातलेलं आहे. खूप जास्त मीठ घातलं तर मग बटाटे वडे खाताना खारट लागतील. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याचं घट्टसर मिश्रण तयार करूया. अगदी खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळ पण करायचं नाही आहे. पाणी घालताना थोडं थोडंच घालायचं म्हणजे मग पाण्याचा अंदाज अगदी बरोबर होतो आणि पिठामध्ये गुठळ्या पण जास्ती होत नाहीत. आधी घातलेलं पाणी मिक्स करून झालं मग गरजेनुसार अजून थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हवं तसं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बटाटे वड्यासाठी लागणारं पिठाचं मिश्रण तयार आहे. बघा, मी पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यापेक्षा जास्ती पातळ किंवा यापेक्षा जास्ती घट्ट ठेवायचं नाही आहे. चमचा उलटा करायचा आणि बघा असा जाड थर लागला पाहिजे. मधून बोट ओढलं तर दोन्हीकडचं पीठ एकत्र झालं नाही पाहिजे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. त्यामध्ये आपण दोन चिमूट खायचा सोडा घालणार आहोत. सोडा घातल्यामुळे काय होतं, बटाटे वड्याचं बाहेरचं कवर हलकं होतं आणि मस्त कुरकुरीत होतं. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही असेच बटाटे वडे करू शकता. आता आपण पुढची तयारी करूया.
आता आपण वडे तेलात कसे सोडायचे ते बघूया. तयार वडा घ्यायचा आणि तो असा या आपण तयार मिश्रणामध्ये घोळवायचा आणि मग काट्या चमच्याने आपण तो तेलात सोडणार आहोत. काटा चमचा घेतल्यामुळे जास्तीचं पीठ परत भांड्यात पडतं बघा, आणि असा आपण सहज कढईमध्ये वडा सोडू शकतो. असा चमच्याने आपण बटाटे वडा तेलात सोडला म्हणजे हाताला चटका बसत नाही. तुम्हाला हाताने वडे तेलात सोडण्याची सवय असेल तर तुम्ही तसेही सोडू शकता. बटाटे वडे तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये पिठाचा एक थेंब घालायचा. बघा, पिठाचा थेंब घातल्या घातल्या तो लगेचच वर आलेला आहे. याचा अर्थ आपल्याला हवं तसं तेल गरम झालेलं आहे. आता आपण आधी दाखवल्याप्रमाणे एक एक वडा पिठामध्ये बुडवायचा आणि असा चमच्याने तेलामध्ये सोडायचा. तेलात मावतील एवढेच आपण वडे तेलामध्ये घालायचे आहेत. बघा, वडे तेलात घातल्यानंतर लगेचच ते वर आलेले आहेत. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. वडे आपण मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर तळले म्हणजे ते अजिबात तेलकट होत नाहीत. लगेचच आपण वडे पलटून घ्यायचे आहेत. तेल चांगलं तापल्यामुळे वडे तळाला अजिबात चिकटलेले नाही आहेत. असेच आपण थोड्या थोड्या वेळाने परतून छान सोनेरी रंगावर वडे तळून घेणार आहोत. थोड्या वेळाने पुन्हा आपण वड्यांची बाजू पलटून घ्यायची आहे. आपण चपटे वडे केल्यामुळे पसरट कढईमध्ये देखील ते तळू शकतो. मीडियम फ्लेमवर तीन चार मिनिटांमध्येच आपले वडे तळून झालेले आहेत आणि मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपले वडे किती छान झालेले आहेत. अगदी विकतच्यापेक्षाही भारी झालेले आहेत आणि चवीला तर अप्रतिमच आहेत. बघा, दिसायला किती छान दिसत आहेत. तयार वडे आता आपण हे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्तीचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतील. दुसऱ्या वेळचे बटाटे वडे तेलात सोडताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि तयार वडे आपण तेलात घालायचे आहेत आणि आधीसारखेच थोड्या थोड्या वेळाने बाजू पलटून सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे आहेत. बघा, दुसऱ्या वेळचे वडे देखील तळून झालेले आहेत. आधी घातलेले वडे तळून झाले ते आपण काढून घेऊया आणि थोडेसे कच्चे आहेत ते नंतर काढूया. बघा, सुंदर वडे तयार आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले सगळे वडे आपण तळून घेऊया आणि मग गरम गरम सर्व करूया. बघा, दिसायला किती छान दिसत आहेत. बघा, अप्रतिम चवीचे आपले बटाटे वडे तयार आहेत. दिसायलाच किती छान दिसत आहेत. तुम्हाला मी एक वडा तोडून पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, रंग पण सुरेख आलेला आहे. वड्याचा कवर बघा, खूप जास्त जाड झालं नाही आहे किंवा अगदी पातळ देखील झालेलं नाही आहे आणि चवीला तर हे बटाटे वडे अप्रतिम झालेले आहेत. हे बटाटे वडे तुम्ही लसणाच्या चटणीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता. अशाच पद्धतीने हे बटाटे वडे घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.